नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की विविध शासकीय योजनांची माहिती व्हॉट्सअपद्वारे आपल्या गावातील नागरिकांपर्यंत कशाप्रकारे तुम्ही पोहोचवू शकता. तर त्यासाठी तुम्हाला Needly ॲप असणं आवश्यक आहे. Needly ॲप आपण इन्स्टॉल केल्यानंतर आपण Needly ॲप ओपन करायचं आहे. Needly ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला directly A I group chatbot या मेनूमध्ये यायचं आहे. ए I group chatbot हा मेनू ओपन केल्यानंतर आता विविध शासकीय योजनांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आपण काही पब्लिक चॅटबॉट्स बनवलेले आहेत. त्या पब्लिक चॅटबॉटला तुम्हाला क्लिक करून त्या संदर्भातील जे काही योजनांबद्दल माहिती देणारे जे काही चॅटबॉट्स आहेत त्या चॅटबॉट्सला जॉईन करायचं आहे. जसं की आपण बघू शकता इथे शासन आपल्या दारी अंतर्गत योजना ह्या प्रकारचा चॅटबॉट आहे. ह्याला तुम्ही जॉईन केलं, जॉईन बटनला क्लिक केले की तुमचे ते कीवर्ड्स डाउनलोड होऊन येतात आणि त्याच्यासाठी जर फुटर ही कॉन्सेप्ट असेल तर तुम्ही तुम्ही फुटर ॲड करू शकता. जसं की आता मी समजा पुन्हा पब्लिक चॅटबॉटला क्लिक करून एक दुसरा मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी हा वाला ग्रुप चॅटबॉट जॉईन करतो. जॉईन केल्यानंतर आता जसं की ह्या ग्रुप चॅटबॉटला तुमच्या वैयक्तिक नावानुसार, म्हणजे जसं की आपण सरपंच असाल, ग्रामसेवक ग्रा किंवा ग्रामपंचायत सदस्य असाल, तर आपल्या नावानिशी आपल्याला जर वाटत असेल की ह्या शासकीय योजनांची माहिती समोरील नागरिकांपर्यंत जायची जाणं अपेक्षित असेल आपल्याला, तर इथे तुम्ही तुमचं नाव, त्यानंतर तुमचं पदनाव जे पदनाम जे असेल समजा ते पदनाम आणि ग्रामपंचायतचं नाव तुमच्या टाकू शकता आणि ह्या ॲड फुटरला क्लिक करून ही माहिती सबमिट करू शकता. आता ह्या गोष्टी सबमिट केल्यानंतर तुमचे कीवर्ड्स आता डाउनलोड झालेत का नाही हे तपासून घेण्यासाठी त्या प्रोजेक्टला तुम्हाला क्लिक करून शो कीवर्ड करायचा आहे. म्हणजे त्या प्रोजेक्टच्या नावाला क्लिक करायचं आणि शो कीवर्ड करून इथे आपण बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला त्या कीवर्डची लिस्ट येते. आता जसं की हे माहिती केल्यानंतर आता तुम्हाला समजा एखाद्या नागरिकाने कशाप्रकारे माहिती पाठवल्यानंतर रिस्पॉन्स येतो हे मी इथे दाखवू इच्छितो. जसं की आता मी त्या शासकीय योजनांना जॉईन केल्यानंतर तो समोरील व्यक्ती समजा मला हाय पाठवलं, तर मी कोणकोणत्या शासकीय योजनांच्या चॅटबॉटला जॉईन केलेलं आहे त्याचा मॅसेज मला इथे त्या व्यक्तीला माझ्या मार्फत येईल. जसं की आपण बघू शकता या व्यक्तीला हाय मॅसेजमध्ये गेलेला आहे. तर मी माझ्या व्हॉट्सअप ओपन करून दाखवतो डिरेक्टली. आपण माझ्या व्हॉट्सअपची स्क्रीन आपल्याला दिसत असेल तर ह्यामध्ये आपण बघू शकता की शासन आपल्या दारी अंतर्गत योजना हा ग्रुप चॅटबॉट मी जॉईन केला आहे. त्यातील आद आद विविध योजनांबद्दल बद्दल मला माहिती जाणून घ्यायची असेल तर मी योजना किंवा स्कीम हा शब्द त्या समोरच्या व्यक्तीने मला पाठवणं अपेक्षित आहे. तर आता माझं चॅट ओपन नाही पाहिजे आणि अशा वेळी आता त्या समोरच्या व्यक्तीने मला स्कीम हा शब्द पाठवला तर आपण बघू शकता माझ्याकडून कोणकोणत्या योजना आहेत, म्हणजे शासन आपल्या दारी अंतर्गत त्या योजनांची लिस्ट त्यांना जाईल, म्हणजे त्या विभागांची. आणि त्या विभागातील आता ज्या काही पुढच्या योजना असतील त्याबद्दल जाणून घेण्यासाठी हे जे काही कीवर्ड्स आहेत, जसं की महसूल विभाग अंतर्गत एम टी टी आहे, जिल्हा ग्रामीण विकासांतर डी आर डी म्हणजे विकास यंत्रणा यांच्या अंतर्गत ज्या स्कीम्स आहेत त्या जाणून घेण्यासाठी डी आर डी हा शब्द त्या व्यक्तीने मला पाठवणं अपेक्षित आहे. तर तो शब्द त्या व्यक्तीने मला पाठवला डी आर डी की त्याला एक ॲटोमॅटिकली आता हा माझ्या प्रोजेक्ट प ह्या पब्लिक चॅटबॉटला मी जुळल्या असल्याकारणाने माझ्या द्वा द्वारे त्यांना व्हॉट्सअपद्वारे ही माहिती पोचत आहे की म्हणजे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा या अंतर्गत कोणकोणत्या योजना आहेत. मग आता ह्या यो प्रधानमंत्री आवास योजनेबद्दल जर आता त्याला ग्रामीण भागातील या योजनेबद्दल त्याला मा माहिती जाणून घ्यायचं असेल तो डी आर डी वन हा शब्द पाठवेल. डी आर डी वन हा शब्द पाठवला की त्याला त्या योजनेबाबत त्या समोरच्या नागरिकाला माहिती जाईल की प्रधानमंत्री आवास योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे खालीलप्रमाणे आवश्यक आहेत. मग ती कोणती, जसं की तुमच्या अर्जदाराचा आधार कार्ड असणं आवश्यक आहे, रेशन कार्ड असणं आवश्यक आहे, राष्ट्र राष्ट्रीयकृत राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक असणं आवश्यक आहे. अशा वेगवेगळ्या योजनांना कोणते कागदपत्रे किंवा कोणकोणत्या शासकीय योजना आहेत ह्याबद्दल माहिती तुमच्याद्वारे त्यांना मिळू शकते. तसेच शासकीय समजा आरोग्याच्या काही शासकीय योजना असतील तर सी एम आर एफ हा शब्द त्या व्यक्तीने समजा तुम्हाला पाठवला, म्हणजे चीफ मिनिस्टर त्या लाँग फॉर्म आहे त्या योजनेचा, जसं की मन मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता. तर हे योजनेच्या अंतर्गत कोणत्या स्कीम्स आहेत म्हणजे सी एम आर एफच्या रिलेटेड, तर त्यातील त्या योजना कोणत्या ह्यांची यादी ये मिळेल. अशा प्रकारे त्यांना तुमच्यामार्फत म्हणजे व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना शासकीय योजनांबाबत अद्ययावत माहिती मिळू शकते. धन्यवाद.